नमस्कार, गुड इव्हिनिंग मित्रांनो. आजचं मार्केट सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. आपण काय बोललो होतो, मार्केटने त्याप्रमाणे रिॲक्ट केलेलं आहे. रिस्पेक्ट देत आहे आपल्या लेवल्सला. लेवल टू लेवल ट्रेड करा असा मी सल्ला दिला होता. जर तुम्हाला रेजिस्टन्सला प्राइस रिजेक्ट होताना दिसत असेल तर तुम्ही तिथे सेल ट्रेड प्लॅन करू शकता. त्यानंतर जर आपल्याला सपोर्टला प्राइस होल्ड करताना दिसतीये तर आपण बाय ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, तर आज बघूया आपण की आज आपल्या मार्केटमध्ये नेमकं घडलं काय. ओके, त्यानंतर एफ आय एसने आज काय केलं, यू एसचे डेटा येणार होते तर यू एसचे डेटा आलेत का, त्याचा काय इम्पॅक्ट झाला यू एसच्या मार्केटवरती, ते सुद्धा आपण बघू. ग्लोबल मार्केट कसे आहेत ते सुद्धा आज आपण बघू. आपला जी डी पीचा डेटा येणार होता, आपण ते सुद्धा बघू. महत्त्वाचं एक मला सांगायचं तुम्हाला, ते आपण व्हिडिओच्या सेकंड हाफमध्ये कव्हर करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो, अर्धवट व्हिडिओ बघू नका, कारण अर्धवट नॉलेज हे तुमच्या नुकसानीस कारणीभूत ठरू शकतं. आपला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक डिटेल त्याच्यामध्ये तुम्ही उद्या काय स्ट्रॅटेजी प्लॅन केली पाहिजे त्याच्याशी रिलेटेड आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. माझा परिचय करून देतो. नमस्कार, मी मयूर. मी मागच्या दहा वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये काम करतो आणि माना माझा अनुभव हे सांगतो की स्टॉक मार्केटमध्ये योग्य नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यातनं हळूहळू का होईना तुम्ही पैसा कमवू शकता. कारण हा सट्टा नाहीये मित्रांनो, ही गॅम्बलिंग नाहीये. ओके, ही गॅम्बलिंग नाहीये, हा सट्टा नाहीये, हे फक्त आहे प्युअरली नॉलेज बेस. तुम्ही किती अभ्यास करता स्टॉक मार्केटचा, किती तुम्ही अपडेटेड राहता, त्याच्यावरती ठरतं की तुम्ही पैसा कमवणार की पैसा गमावणार. तर चला सुरुवात करूया. बघा, आज आपलं Nifty बघितलं तुम्ही, सव्वीस हजार एकशे चाळीसला बंद झालेली Nifty. आज बघा अडोतीस पॉईंट, जास्त नाही, फ्लॅट टू निगेटिव्ह म्हणता येईल आपल्याला, थोडी अडोतीस पॉईंटने खाली बंद झालेली आहे. ओके, तर चला आपण बघूया की आज Nifty फिफ्टीमध्ये टॉप फाईव्ह गेनर्स कोण होते. चला, आज Nifty ला सांभाळायचं काम केलंय Titan. मी टेलिग्राम ग्रुपवरती टाकलं होतं की Titan वर लक्ष ठेवा, कारण त्याचे क्यू थ्री अपडेट्स खूप चांगले आणि पॉझिटिव्ह आलेले आहेत. ओके, Titan होता, H C L Tech, Wipro, Tech Mahindra आणि जिओ फायनान्स हे होते Nifty चे टॉप फाईव्ह गेनर्स. तर टॉप फाईव्ह लुझर्स कोणते तेही आपण चेक करून घेऊ. बघा, आज Cipla, Maruti, Tata Motors passenger vehicle, Power Grid आणि मॅक्स हेल्थ हे आज टॉप लुझर्स होते. यांनी आज Nifty ला खाली ओढायचं काम केलेलं आहे. आता जर आपण बघायला गेलो की ब्रॉडर मार्केटमध्ये काय सीन होता आज, तर ब्रॉडर मार्केट आपण इथे चेक करून घेऊया.
बघा, ब्रॉडर मार्केट जर आपण बघायला गेलो तर ज्या प्रकारे मार्केट होतं त्या प्रकारे ओके पॉझिटिव्हच होतं. म्हणजे खालून जे आज Nifty नी लेवल्स खालची वाचवली आहे, सपोर्ट वाचवला आहे Nifty बँक Nifty ने, त्यामुळे आज फक्त Nifty fifty zero point fourteen percent minus होती आणि Nifty hundred zero point one percent minus होती, zero point one zero percent. तर बाकी ब्रॉडर मार्केटमध्ये आज आपल्याला खरेदीच बघायला मिळाली. आता सेक्टोरल एकदा आपण चेक करून घेऊया. थोडं सेक्टोरलमध्ये थोडंसं नाराज आहे. चांगले चमकणारे क्षेत्र I T, mid आणि स्मॉल कॅप हेल्थकेअर, त्यानंतर Nifty कन्झ्युमर ड्युरेबल्स आणि Nifty M S I T आणि टेलिकॉम. या सेक्टरमध्ये आज थोडीशी हरियाली होती. बाकी आज सेक्टोरल मिक्स होता आज. आता ॲडव्हान्स आणि डिक्लाइन रेशो जर आपण बघितला तर वन is to one होता आजचा. बघून घेऊ आपण ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो. ओके, बघा वाढणाऱ्या कंपन्या पंधराशे अठ्ठ्याहत्तर होत्या आणि पडणाऱ्या कंपन्या पंधराशे पन्नास होत्या. ओके, तर हे होतं आजचं थोडंसं आज मार्केटने कसं काम केलं, काय केलं. ओके, आता आपण बघूया की F I S D I एसने आज काय केलंय. बघा, एफ आय एस तेच करताय जे ते आधीपासून करतायत. आजही त्यांनी जवळजवळ पंधराशे सत्तावीस करोड रुपयांचा कॅशमध्ये माल विकलेला आहे आणि डी आय एसनी जवळजवळ अठ्ठावीसशे नव्वद करोड रुपयांचा आज कॅशमध्ये माल खरेदी केलेला आहे. ओके, तर ही होती कॅश मार्केटमध्ये एफ आय एस आणि डी आय एसची ॲक्टिव्हिटी. आता आपण बघूया की आपला जो आहे बघा, India G D P set to jump to seven point four in F Y twenty six, nominal growth seen at eight percent. मागं जो डेटा होता आपला, ओके, तो सिक्स पॉईंट फाईव्ह पर्सेंट होता आणि यावेळेस आपला ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट जे आहे ते झिरो पॉईंट नाईन झिरो पर्सेंटनी वाढून सेवन पॉईंट फोर पर्सेंटवरती येणार आहे. आणखीन जी डी पीचा डेटा आला नाही, कदाचित उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये यायला हवा. ओके, तर जी डी पी डेटा जर चांगला आला तर हा मार्केटसाठी पॉझिटिव्ह बूस्ट ठरणार आहे. ओके, हे आहे. त्यानंतर बघूया आपण की यू एसचा जो डेटा येणार होता तर तो आलाय का. बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की यू एसचा साडेआठ वाजता sorry I S M services P M आयचा डेटा येणार आहे. प्रिव्हियस होता बावन्न पॉईंट सहा, त्यांनी फोरकास्ट केलं होतं बावन्न पॉईंट दोन येईल. ओके, पण ॲक्च्युअल आलाय चोपन्न पॉईंट चार. ओके, जॉल्ट्सचं जॉब ओपनिंग येणार होते, तर जॉब ओपनिंग कमी झालं त्यांच्या. एस्टिमेटेड होतं की जॉब ओपनिंग वाढतील. प्रिव्हियस होतं seven point four point four five million, त्यांनी एस्टिमेट केलं होतं, फोरकास्ट केलं होतं की seven point six one million job openings होतील, पण ॲक्च्युली कमी झाल्या job openings seven point one five million. Okay, तर या डेटाचा परिणाम काय झाला युएस मार्केटवरती आपण तेही थोडक्यात बघून घेऊ. आणि ग्लोबल मार्केट सध्या कसं काम करत आहे.
बघा, आता आपण जर ग्लोबल मार्केटचा सिनॅरिओ बघितला तर डाव जोन्स सध्या थोडंसं वरती होतं, पण जसा हा डेटा आलाय तर डाव जोन्स फ्युचर खाली पडलाय, मायनसमध्ये गेलाय. सध्या नव्वद पॉईंट खाली काम करताय, ऐंशी पॉईंट खाली आहे सध्या. नॅसडॅक पंचावन्न पॉईंट वरती आहे, S and P five hundred flat आहे. Okay, European market F T S E, C A C, DAX flat आहेत. डॅक्स फक्त दोनशे तीस पॉईंट वरती आहे. आता महत्वाचं म्हणजे एशियन पियर्स काय करताय, निक्केई, हँगसेंग आणि तायवान हे निगेटिव्ह आहेत. आणि आपलं मार्केट आपण जर सध्याचं इंडिकेशन बघितलं तर आपलं मार्केट उद्या फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन होण्याचे चान्सेस आहेत, जसं की आज झालं होतं. ओके, तर हे होतं की ग्लोबल मार्केट कसं काम करू शकेल. ओके, तर आज आपलं जे आज आपलं market flat to negative open झालं होतं आणि उद्या सुद्धा आपलं मार्केट जे ते फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन होण्याचे चान्सेस दिसत आहेत. ओके, तर आता बघून घेऊ आपण उद्या काही डेटा आहे का महत्वाचा युएसचा, तेही आपण चेक करून घेऊ. उद्या अनएम्प्लॉयमेंट क्लेम आहे, हा खूप महत्वाचा डेटा आहे मित्रांनो. याचा इम्पॅक्ट आपल्याला परवाच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्या मार्केटवर बघायला मिळेल. ओके, बेरोजगारी भत्ता उद्या संध्याकाळी सात वाजता येणार आहे युएसचा. ओके, उद्या आहे Sensex ची एक्सपायरी, पण या एक्सपायरीला तो डेटा आपल्याला कामी येणार नाही, पण शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये नक्की याचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या मार्केटवर सुद्धा होताना दिसेल, कारण युएसचा डेटा आहे. आता बघा, प्रीव्हियस आला होता एकशे नव्याण्णव के म्हणजे एक लाख नव्याण्णव हजार डॉलर आणि फोरकास्ट केले त्यांनी की अनएम्प्लॉय क्लेम अनएम्प्लॉयमेंट क्लेम वाढायला पाहिजे, दोन लाख तेरा हजार डॉलर व्हायला पाहिजे. तर उद्या संध्याकाळीच कळेल आपल्याला की हा महत्वाचा डेटा कसा येतो. ओके, तर चला आपण बघूया की आता स्मॉल कॅप इंडेक्स काय म्हणतो. बघा तुम्ही, स्मॉल कॅप इंडेक्स आज ग्रीन कॅन्डल आहे आणि आपला जो सतरा हजार नऊशेचा जो आपला महत्वाचा रेजिस्टन्स आहे त्याच्यावरती खूप छान क्लोज दिलेला आहे. तर सेंटिमेंट आता थोडंसं लो वाचवल्यामुळं आपण असं गृहीत धरू शकतो की सम म्हणजे काही प्रमाणामध्ये फ्लॅट टू पॉझिटिव्ह आपलं मार्केट राहू शकतं. असं पण एक पूर्णपणे आपण असं नाही म्हणता येणार सध्या आपल्याला की मार्केट वरतीच जाणार आहे, किंवा आपण ट्रेंड आपल्याला कळलाय की आता मार्केट पुन्हा वरती जायला तयार आहे. ओके, तर ट्रम्प तात्यांनी धमक्या तर भरपूर दिल्या होत्या की रशियाकडनं तेल घेऊ नका, तुम्ही आम्हाला सहकार्य नाही केलं तर मी तुमच्यावरती अतिरिक्त टेरिफ लादेल. पण सध्या त्याच्यानंतर काही त्यांच्याकडनं आणखीन काही बयान आलेलं नाहीये. ओके, RELIANCE वर जो परिणाम होता तो आज थोडासा कुठेतरी कमी होताना दिसला आहे. ओके, तर बघूया आपण की आज आता त्यानंतर बघूया आपण की मिड कॅप इंडेक्स काय सांगतोय. मिड कॅप इंडेक्स स्ट्रॉंग आहे मित्रांनो. ओके, मिड कॅप इंडेक्समध्ये आजही बघा तुम्ही जवळजवळ झिरो पॉईंट फोर्टी फाय पर्सेंटची आजही पॉझिटिव्ह क्लोजिंग झाली आहे, आज वाढलाय. आणि small cap index zero point thirty nine percent okay positive आहे. चला आता उद्या Sensex च्या एक्सपायरीला आपण काय करायला हवं. उद्या गुरुवार आहे. ओके, आता जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की आपलं मार्केट आज म्हणजे सॉरी उद्या फ्लॅट टू निगेटिव्ह ओपन होऊ शकतं, कारण सध्याचे इंडिकेशन ते आहेत. पण ॲक्च्युअल आजचा जो डेटा येतोय तो आणि उद्या सकाळपर्यंत म्हणजे जवळजवळ बारा तासामध्ये तेरा तासामध्ये सगळं काही चेंज होतं. ओके, ओव्हरनाईट जर काही न्यूज आली तर त्याच्यावरती प्री ओपनिंग आणि ओपनिंग हे ॲक्च्युअल ओपन सेशनमध्ये फरक पडतो. ओके, तर आपण त्या हिशोबाने तयारी करायला हवी. आता उद्या Nifty, BankNifty आणि Sensex कुठल्या महत्वाचे सप्लाय आणि डिमांड झोन आहे, सपोर्ट रेजिस्टन्स, ते आपण चेक करूया. उद्याच्या मार्केटमध्ये आपण काय स्ट्रॅटजी प्लॅन केली पाहिजे ते सुद्धा आपण बघूया. ओके, चला आता बघूया Nifty काय म्हणते आपली. ओके, आता बघा इथे तुम्ही बघू शकता twenty day exponential moving average daily बेसिसवरती. Okay, Nifty ने वाचवलाय ट्वेंटी डे मा वाचवलाय, त्याच्या खालून सपोर्ट घेऊन छान डोजी कॅन्डलने क्लोजिंग दिली आज. आता ही कॅन्डल का बनते, इथून अनसर्टन्टी असते, म्हणजे मार्केट या कॅन्डलच्या हायवर आणि या कॅन्डलच्या लोअर जिकडे जाईल ती दिशा पकडू शकते, असं नेहमी आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही प्रिव्हियस डेटा हिस्ट्री चेक करा कुठल्याही चार्टची. ओके, जर डोजी कॅन्डल फॉर्मेशन झालं असेल तर त्याच्या हायवरती अपसाईड मिळू शकते, लो खाली डाऊन साईड मिळू शकते. ओके, तर आता उद्या Nifty काय करू शकते बघा. काल लोअर लो लोअर हाय बनवलेला आहे, आजही सेम पॅटर्न आहे Nifty चा, lower low lower high. Okay, आता उद्या महत्वाचा support flat to negative open होण्याचे चान्सेस आहेत सध्याच्या डेटावरनं. उद्यासाठी पहिला आणि महत्वाचा सपोर्ट Nifty साठी सव्वीस हजार ऐंशी ट्वेंटी डे मा प्लेस आहे इथे. तो जर होल्ड केला तर पुन्हा पुल बॅक बघायला मिळू शकतो. तो जर ब्रेक केला खाली तर दुसरा महत्वाचा सपोर्ट सव्वीस हजार तीस. ओके, बाय ऑन डिप्स तुम्ही करू शकता सव्वीस हजारचा स्टॉप लॉस ठेवून. ओके, त्यानंतर पहिला रेजिस्टन्स Nifty ला सव्वीस हजार एकशे नव्वद हा पहिला रेजिस्टन्स आहे, तो क्रॉस करून होल्ड केलं तर Nifty तुम्हाला सव्वीस हजार दोनशे चाळीस पर्यंत जाताना दिसेल. जर तुम्हाला मित्रांनो सव्वीस हजार एकशे नव्वद दोनशेच्या आसपास प्राइस रिजेक्शन बघायला मिळालं रेजिस्टन्सला पहिल्या, तर तुम्ही सेल ट्रेड प्लॅन करू शकता. फक्त स्टॉप लॉस नक्की लावा, तुमच्या आर्थिक सल्लागाराचा म्हणजे फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. ओके, तर हे होते Nifty साठीचे उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी महत्वाचे सप्लाय आणि डिमांड झोन. त्यानंतर हॅमर कॅन्डल बनली आहे बघा इथे. ओके, इथे छान बाईंग खालून आलेली आहे. ओके, तर बघा आता पहिला सपोर्ट Nifty ला सॉरी बँक Nifty ला कोणता असेल महत्वाचा, एकोणसाठ हजार आठशे.
ओके, आजच्या क्लोजिंगनुसार आणि ऑप्शन चेननुसार सपोर्ट आणि रेजिस्टन्स चेंज झालेले आहेत. त्यानंतर जर तुम्हाला खाली एकोणसाठ हजार आठशेच्या आसपास, एकोणसाठ हजार आठशे ते सातशे पन्नास या रेंजमध्ये जर तुम्हाला आज सारखं पुन्हा सपोर्ट घेताना दिसलं तर तुम्ही बाय ट्रेड प्लॅन करू शकता. ओके, तो जर खाली ब्रेक केला डिसायसिव्हली एकोणसाठ हजार आठशेचा सपोर्ट तर तुम्हाला BankNifty एकोणसाठ हजार सहाशे पन्नास पर्यंत येताना दिसू शकते. पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला कुठला असेल तर तो साठ हजार दोनशे दहा, तो क्रॉस करून होल्ड केलं तर साठ हजार तीनशे तीस पर्यंत तुम्हाला BankNifty जाताना दिसू शकते. जर तुम्हाला साठ हजार दोनशे दोनशे चाळीसच्या या रेंजमध्ये जर तुम्हाला दोनशे दहा ते दोनशे चाळीस या रेंजमध्ये BankNifty रेजिस्टन्सला प्राइस रिजेक्ट करताना दिसत असेल तर तुम्ही स्टॉप लॉस सोबत सेल ट्रेड प्लॅन करू शकता. आता महत्वाचं म्हणजे उद्या Sensex ची एक्सपायरी. ओके, बघा Sensex twenty day exponential moving ॲव्हरेजच्या खाली क्लोज झालेला आहे. फिफ्टी डे माझा exact fifty day exponential moving ॲव्हरेजचा support घेतला आणि तिथनं छान रिकव्हरी आली. आता उद्या Sensex ची एक्सपायरी आहे. ऑप्शन चेननुसार पहिला महत्वाचा सपोर्ट Sensex ला आहे चौऱ्याऐंशी हजार सातशे तीस. तो जर होल्ड केला तर तुम्हाला इथनं पुन्हा पुलबॅक बघायला मिळू शकतो. पण तो जर ब्रेक केला खाली तर महत्वाचा सपोर्ट आहे ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली चौऱ्याऐंशी हजार सहाशे. या या लेवलवरती लक्ष ठेवा. पहिला रेजिस्टन्स Sensex ला उद्या एक्सपायरी डेसाठी पंच्याऐंशी हजार एकशे सत्तर, तो क्रॉस करून होल्ड केलं तर पंच्याऐंशी हजार तीनशे तीस. रेजिस्टन्सला जर तुम्हाला प्राइस रिजेक्ट होताना दिसत असेल तर तुम्ही सेल ट्रेड प्लॅन करू शकता. फक्त तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या आणि स्टॉप लॉस लावा मित्रांनो. अशा मार्केटमध्ये लेवल टू लेवल ट्रेड करा. स्टॉक स्पेसिफिक पण तुम्ही काम करू शकता. जर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये अपॉर्च्युनिटी मिळत नसेल तर तुम्ही स्टॉक स्पेसिफिक ट्रेडिंग करू शकता. तिकडं पण चांगले इंडिव्हिज्युअल थीममध्ये छान ट्रेड मिळत आहेत. ओके, फक्त एवढंच आहे की त्यासाठी अभ्यास फार महत्त्वाचा आहे आणि आपले हे व्हिडिओ त्यासाठीच मी बनवतोय की आपण अभ्यास करा, अर्थसाक्षर व्हा. आपला व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण बघत जा मित्रांनो, कारण अर्धवट नॉलेज झालं आलं तर तुम्हाला लेवल कळणार नाही, न्यूज कळणार नाही आणि तुम्ही चुकीच्या ठिकाणी एंट्री घ्याल आणि लॉस करून बसाल. Optiontrading गॅम्बलिंग नाहीये, सट्टा नाहीये मित्रांनो. Optiontrading एक आर्ट आहे. डेटावरती बेस, मुवमेंटवरती बेस, मार्केटच्या कंडिशनवरती बेस. Optiontrading art आहे मित्रांनो आणि ते आर्ट जर तुम्हाला समजून घ्यायचंय तर तुम्हाला नॉलेज असणं फार गरजेचं आहे.
ओके, तर मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. आणि आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये फ्री टेलिग्रामची लिंक आहे, जॉईन करा. तिथे लाईव्ह मार्केटचे सुद्धा अपडेट देत असतो मी आणि daily twenty four by seven जी काही महत्त्वाची अपडेट असेल मी तिथे ती टाकत असतो. आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. दोन्ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तर मला मित्रांनो, माझं एक स्वप्न आहे की जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना अर्थसाक्षर करायचं आहे. मी एक स्वप्न ठरवलं आहे, माझं एक स्वप्न आहे मित्रांनो, एक लाख मराठी बांधवांना एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत अर्थसाक्षर करायचं आहे. त्यांना हे सांगायचं आहे की मार्केटमधनं पैसा बनतो, फक्त नॉलेज गरजेचं आहे. आणि तुम्ही मला त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला मदत करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.